परभणी ग्रामीणमध्ये मौजे पिंपरी देशमुख येथे आज रविवार 10 ऑगस्ट रोजी लोहगाव सर्कलचे युवा नेते विनोद लोहगावकर यांनी शेतकऱ्यांसाठी अल्पदरात औषध फवारणी, बॅटरी पंप यंत्राचे वाटप शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते संपन्न झाले असून यावेळी विनोद देशमुख यांच्या हस्ते आनंद भरोसे यांचा भव्य सत्कार केला आहे. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या प्रदेशाध्यक्ष सईद भैया खान यांच्या विशेष सहकार्यातून लोहगाव जिल्हा परिषद सर्कल व उखळद पंचायत समिती गण मधील शेतकऱ्यांसाठी विशेष सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिले. यावेळी पिंपरी देशमुख गावात आज रविवार रोजी औषध फवारणी, बॅटरी पंप व वॉटर फिल्टर वाटप कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व लोहगावचे सरपंच विनोद भैया लोहगावकर व शिवसेना सर्कल प्रमुख सतीश अवकाळे यांनी यशस्वीपणे पार पाडले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विनोद लोहगावकर, सतीश अवकाळे, नारायण गरुड, गणेश वाघमारे, हरिभाऊ देशमुख, भागवतराव पाटील, ज्ञानेश्वर अवकाळे, विनायक गायकवाड, बालासाहेब ढोके, बालाजी वाघमारे, गणेश पारडे, ओमप्रकाश साळुंके आदी उपस्थित होते. यावेळी पिंपरी देशमुख गावातील समस्त गावकरी मंडळी उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र प्रदेश शिवसेनेचे अध्यक्ष अल्पसंख्याक सईद भैया खान यांच्या विशेष सवलतीमधून आज पिंपरी देशमुख येथे, लोहगाव सर्कलमधील पिंपरी देशमुख येथे विशेष सवलतीमध्ये फवाऱ्याचं वाटप आज इथं करण्यात आलं. यावेळी आमचे मार्गदर्शक जिल्हाप्रमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदरावजी भरोसे या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच आमचे सतीश भया, वाघमारे भया, उपस्थित सर्व गावकऱ्यांनी या शेतकऱ्यांसाठी एक आव्हान केलं की हा कार्यक्रम आपल्या गावामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रम आज इथं संपन्न झाला. आज सर्व शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एक समाधान व्यक्त होत आहे की शिवसेनेच्या वतीनं अल्प दरामध्ये, म्हणजे जो फवारा बाजारामध्ये 4300 रुपयाला मिळतो तोच फवारा 2150, म्हणजे अशा 50% किमतीमध्ये त्या फवाऱ्याचं इथं शिवसेनेच्या वतीनं वाटप करण्यात आलं. ही एक शेतकऱ्याच्या मनाला एक समाधान इथं प्राप्त झालेलं इथं आम्हाला दिसून आलं.